स्वामींच्या नित्य नामस्मरणाने मनाला सुख, शांती व समाधान मिळत असते आणि आपल्या वास्तूतील, घरातील वातावरण शुद्ध व पवित्र होत असते. स्वामींच्या नित्य नामस्मरणाने आपल्या वास्तूमध्ये स्वामींचे अधिष्ठान, वास्तव्य व शक्ती कायम स्वरूपात राहते. स्वामींच्या नित्य नामस्मरणाने प्रारब्ध भोगाची तीव्रता कमी होत असते. प्रारब्ध भोग भोगायला बळ मिळत असते. स्वामींच्या नित्य नामस्मरणाने आपल्या स्वभावातील चिडचिडेपणा, नकारात्मकता, उतावीळपणा निश्चितपणे कमी होतो. धनसंपत्ती टिकते व आपल्या खर्चावर आपले नियंत्रण राहण्यास मदत होते. स्वामींच्या नित्य नामस्मरणाने मनाला शांती, समाधान व सुख नेहमीच प्राप्त होत असते. आपल्या स्वभावातील व विचारातील सात्विकता वाढते. तसेच संसारातील दुःख, अडचणी, संकटे कमी होण्यास मदत होतेच होते. फक्त स्वामींवर आपला विश्वास हवा. नाशिवंत हा देह सारा उद्या भंगून जाईल. काय कमावले, काय जमविले, कधीतरी मातीमोल होईल. स्वामींचे नामस्मरण घेरे तू सदामुखी, मग होशील तू सदा सुखी. स्वामींच्या नित्य नामस्मरणाने आपल्यावर किती संकटे आली तरी स्वामी महाराज आपले रक्षण करत असतात व आपल्याला संकटातून तारून नेत असतात. स्वामींचे नामस्मरण हे मनुष्याच्या आयुष्याचे सोने करणारे परीस आहे. मनुष्याला भक्ती मार्गावर व मुक्तीच्या मार्गावर पोहोचवणारे साधन आहे. रोज सकाळी अथवा दिवसभरात केव्हाही न चुकता स्वामींचे नामस्मरण केल्याने घरात सुख, शांती येत असते. आरोग्य उत्तम राहण्यास मदत होत असते व तुमच्या सर्व इच्छा स्वामी पूर्ण करतातच. सुखाचा सागर गवसेल जर झाली कृपा स्वामींची, त्यांच्या कृपेनेच आयुष्यात चाहूल लागेल समृद्धीची. स्वामींच्या कृपेने मिळते सुखाचे धन, समृद्धी येऊन घरी आनंदित होते मन. स्वामींच्या कृपेने कळून येतं आयुष्याचं मर्म, ते कृपा करतील तुमच्यावर जर चांगलं असेल कर्म. स्वामींचा आशीर्वाद मिळतो ज्यांना ते असतात सर्वात श्रीमंत. त्यांच्या आयुष्यात सदैव सुख मिळते अनंत. स्वामी स्वामी ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मितूपणाची झाली बोळवण. एका जनार्दनी फक्त आणि फक्त स्वामींचेच ध्यान. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.